मतदारसंघाचा सन्मान आणि स्वाभीमानासाठी एकजुटीने मतदान कर, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर. सलग 10 वर्ष अथक मेहनत घेऊन मतदारसंघात विकासाची गंगा वाहती केली. मतदारसंघातील प्रत्येक नागरिक सन्मान व स्वाभिमानाने जगावा असे काम केले आहे. परंतु या स्वाभिमानाला ठेच पोहोचवणारी विचारधारा मतदारसंघात कार्यरत असून आपला स्वाभिमान कायम ठेवण्यासाठी एकजुटीने महायुतीला मतदान करा, असे आवाहन माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी केले. आमदार निलंगेकर यांनी शुक्रवारी जनआशीर्वाद यात्रेदरम्यान देवणी तालुक्यातील ममदापूर, चवन हिप्परगा, धोतरवाडी, आरसनाळ, कुमदाळ, होनाळी, सावरगाव, वागदरी, विजयनगर, गौडगाव, इंद्राळ, आंबेगाव, एनगेवाडी, टाकळी, बोंबडी खुर्द, जवळगा, हिसामनगर व हेळंब येथे बैठका घेतल्या. चवन हिप्परगा व जवळगा येथे त्यांच्या सभा झाल्या. निलंगा मतदारसंघातील जनतेने भरभरून आशीर्वाद दिल्याने विकासासाठी निधीची कमतरता पडू दिली नाही. भविष्यातही मतदारसंघासाठी पैसा कमी पडणार नाही. ही निवडणूक एका उमेदवारासाठी किंवा पक्षासाठी नाही, तर मतदारसंघासह राज्यासाठीही महत्वाची आहे. भविष्यातील प्रगतीसाठी ती महत्वाची आहे. मतदारसंघाला रसातळाला घेऊन जाणाऱ्या अपप्रवृत्तीपासून सावध राहा, असे आवाहनही त्यांनी केले. आमदार निलंगेकर यांनी सांगितले की तुमचे मत महिला सन्मान, शेतकरी हित, युवक कल्याण, वृद्धांना आधार, आरोग्य सुविधा, शिक्षण यासाठी महत्वाचे आहे. सरकारने वृद्धांना मिळणारा लाभ 1,500वरून 2100 करण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, पिकांना वाढीव हमीभाव असे निर्णय सरकार घेत आहे. त्यासाठी आपल्या आशीर्वादाची गरज असून येणाऱ्या 20 तारखेस कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला आणि महायुतीला विजयी करा, असे आवाहनही आमदार निलंगेकर यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.